शेतकरी मित्रांनो, बजबळकर टेक्नॉलॉजी म्हटलं की कृषी प्रदर्शन, मग ते पीक कोणतंही असो. शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय तो प्रमोद कदम यवतमाळ जिल्ह्यातील आहेत. त्यांनी फोटो पाठवलेत. त्यांचा अनुभव बऱ्याच वर्षाचा आहे. त्यांच्या शेतातील ते फोटो आहेत. आपण ते स्लाइडच्या माध्यमातून बघणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरबूज पीक म्हटलं की रिस्की राहतं. साठ दिवसामध्ये पूर्ण त्याला न्यूट्रिशन देऊन कोणत्याही प्रकारचा रोग न येऊ देता पूर्ण जाळी पडून तो माल मार्केटमध्ये पोच करणं गरजेचं राहतं. दुसरी गोष्ट चॅलेंजिंग म्हणजे तो माल पूर्ण मल्चिंगवरती सेट करणं. शेतकरी मित्रांनो, एवढं सोपं नसतं की माल मल्चिंगवरती सेट करणं आणि यावरती कोणत्याही प्रकारचा रोग न येऊ देणं. उदाहरणार्थ डावणी आहे, भुरी आहे, करपा आहे, यासारखे रोग न येऊ देणं. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे डम्पिंग न येऊ देणं, म्हणजे वेल न बसणं, म्हणजे मर रोग न लागणं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या खरबुजामध्ये चॅलेंजिंग गोष्ट राहतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आतापर्यंत तुम्ही खरबुजाचे प्लॉट बघितले ते महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या पटीवर बघायला मिळणार आहेत, म्हणजे ठामपणे सांगू शकतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा प्लॉट, म्हणजे फोटोचे फोटो त्यांनी पाठवलेत. असं पूर्ण सेटिंग झालेलं आहे आणि त्यांचं म्हणणं पण आपण त्यांनी मजकूर पण लिहून पाठवलेला आहे. तर हे आहे सेटिंग. आपण पुन्हा एकदा सेटिंग बघणार, पण त्यांचा मजकूर आपण वाचूया. प्रमोद कदम, गाव तिवरंग, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या ठिकाणचे ते आहेत. आपल्या मार्गदर्शनाखालील खरबुजाचा प्लॉट आहे. त्यांनी ऑनलाईन ट्रीटमेंट घेतलं होतं. ना त्यांनी मला समोरून बघितलंय ना मी त्यांना समोर समोर बघितलेलं आहे. सर, मी दहा वर्षापासून खरबूज पिकाचे नियोजन करतो. ते दहा वर्षापासून खरबूज पीक करतायत. अशी सेटिंग मी आतापर्यंत कधीच बघितली नाही. त्यांचं म्हणणं आहे मी आजपर्यंत सेटिंग बघितली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी टेक्निक वापरतोय ती नवीन आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे, ॲडव्हान्स आहे आणि पूर्ण रिॲक्शनचा खेळ आहे. म्हणजे आजपर्यंत ज्या रिॲक्शन लागलेल्या आहेत त्या फक्त आपण यूज करत होतो, म्हणजे उदाहरणार्थ एक एक गोष्ट यूज करत होतो, पण वेगवेगळ्या रिॲक्शनमधून जो नवीन जो घटक किंवा जो मॉलिक्यूल आहे तो कसा यूज करायचा किंवा वेगवेगळे केमिकल एकत्र मिक्स करून किंवा वेगवेगळ्या बायोलॉजिकल एकत्र मिक्स करून त्याचा कसा रिझल्ट आणायचा, ते शेतकरी मित्रांनो मी स्वतः ट्रायल घेऊन स्वतः रिसर्च करून त्या गोष्टी मार्केटमध्ये म्हणजे उतरवलेल्या आहेत. शेतकऱ्यांनाच त्या गोष्टी मी करायला लावतो, मी स्वतः काही करत नाही, फक्त कॉम्बिनेशन मी देतो. तर शेतकरी मित्रांनो, त्या कॉम्बिनेशनचं फळ म्हणजे हे असं सेटिंग तुम्हाला प्रत्येक पिकामध्ये बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, तिने आतापर्यंत सेटिंग बघितलं आहे.
कधीच बघितलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. दखल कृषी मंत्र्यांनी घ्यायला पाहिजे, तसेच कृषी विद्यापीठाने पण घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की तुमची दखल ही कृषी मंत्र्यांनी घ्यायला पाहिजे व कृषी विद्यापीठाने. शेतकरी मित्रांनो, दखल नाही घेतली तर चालते, पण शेतकरी मित्रांनो मार्केट एवढं खराब आहे. गेल्या वर्षी तुम्ही बघितलंच असाल, गेल्या दीपावलीला माझीच तक्रार कृषी मंत्र्याकडे झाली होती. म्हणजे माझ्या विरोधात काही म्हणजे म्हणजे जी काही लोक असतील म्हणजे त्यांना मार्केटमध्ये एवढं चांगलं चाललेलं बघवलं नसेल किंवा इतर लोकांना बघवलं नसेल, त्यांनी दुसऱ्या लोकांचा म्हणजे शेतकरी संघटनेचा वेगवेगळ्या शेतकरी संघटनेला पाठीशी म्हणजे पुढे घेऊन पाठीशी राहून शेतकरी संघटनेकडून माझी कृषी मंत्र्याकडे तक्रार करायला लावली होती. पण शेतकरी मित्रांनो, सगळ्याचा आशीर्वाद आणि कोणत्याही प्रकारचं म्हणजे म्हणतात ना तुम्ही काम अगदी प्रामाणिक व तुमचं म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये काही म्हणजे हे म्हणा दोन नंबरचं नाही, असं जर तुमचं काम असेल तर तुम्हाला कोणच रोखू शकणार नाही. आणि तसंच झालं, मला सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी क्लीन चिट मिळाली, म्हणजे पूर्ण माझी चौकशी झाली, पण त्या चौकशी अंती काहीच म्हणजे निष्पन्न झालं नाही. तर प्रमोद कदम यांचं म्हणणं आहे की कृषी मंत्र्याने किंवा कृषी विद्यापीठाने नोंद घ्यावी, पण शेतकरी मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचं किंवा एवढं दुर्दैव म्हणजे कसं शब्दात सांगता येत नाही. जो काम चांगला करत असेल त्यालाच ठोकलं जातं, म्हणजे खेळा जो सरळ आहे त्याला जास्तच ठोकलं जातं आणि जो वाकडा आहे त्याला काढून टाकलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या म्हणजे न सांगण्यासारख्या काय काय गोष्टी माझ्या बाबतीत झालेल्या आहेत. मार्केट पूर्ण विरोधात आहे, ज्यांना ह्याचा तोटा होतोय ते विरोधात बोलतेत. म्हणजे आता तुम्ही म्हणजे असं नाही की शंभर टक्केच पॉझिटिव्ह माझ्या बाजूने आहे, विरोधात निगेटिव्ह पण आहे मार्केट. तर विरोधातल्या लोकांना मी बरेच लोक माझ्यावरती टीका करतात किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट पण करतात. मी त्यांना विचारलं सुद्धा, माझं माझ्याकडून काय असं चुकलं की तुम्ही खाली कशा अशा कमेंट करता किंवा मार्केटच्या विरोधात बोलता. तर त्यांच्याकडून मी ऐकून घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की साहेब तुमचं काही चुकत नाही किंवा काहीच होत नाही, पण मार्केटमध्ये तुमच्या विरोधात नाही बोललं तर आमची डाळ कशी शिजणार, किंवा आमचं मार्केट तुम्ही तुमच्या विरोधात मार्केटमध्ये बोललं तरच आमचं फक्त चालू शकतंय, नाही तर चालूच शकत नाही. अदरवाईज तुम्हाला तुमच्या विरोधात बोलायला लागतंय आणि बोललं तरच आमचं काय कन्सल्टन्सी चालते, प्रोडक्ट चालतंय, दुकान चालतंय, नर्सरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, मी पण मी त्यांना विचारलं न विरोधात बोलता करता येते का, तर आम म्हणजे आमच्याकडे ती क्वालिटी नाही, त्याच्यामुळे आम्हाला विरोधात बोलायला लागतंय, समोरच्याला काहीतरी सांगून पटवून त्या पद्धतीचं म्हणजे वशमध्ये घ्यायला लागतंय असं त्यांचं म्हणणं होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझ्या कन्सल्टन्सीचा फायदा होत असेल तर इतरांनाही सांगा, त्याचा इतरांनाही फायदा होऊ द्या. आणि तुम्हाला या नवीन टेक्निकचा वापर करायचा असेल किंवा उत्पन्न वाढवायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. सत्त्याण्णव पासष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर ब्याऐंशी हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावरती फोटो व्हिडिओ पाठवून तुम्ही शेड्यूल मिळवू शकता. पण शेतकरी मित्रांनो, काय झालंय, मी मागच्या एक आत्तापर्यंत म्हणजे सतरापासून आत्तापर्यंत मी कोणाला फीबद्दल बोललो नव्हतो, पण मला फी मिळत होती. तर शेतकरी मित्रांनो, आता फी म्हणण्याचं कारण येऊ लागले, त्याचं कारण पण असं आहे शेतकरी मित्रांनो, काही लोक फक्त विचारतात किंवा शेड्यूल कसं आहे, काय आहे, साहेबांनी कॉम्बिनेशन काय दिलंय, मग त्याच्यातून मलाच विरोधात खाली बोलणार, आम्ही वीस वर्ष शेती करतोय, आम्हाला जमलं नाही, मग तुम्हाला कसं जमलं, मग ही कॉम्प्युटरवरच एडिटिंग केलेले फोटो आहेत, ह्या देशातले फोटोच नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, हे त्यांनी बोलणं साहजिकच होतं, कारण त्यांनी कधी असं बघितलंच नाही उत्पन्न एवढं टोमॅटोचं म्हणा, खरबुजाचं म्हणा, कलिंगड्याचं म्हणा, शिमलाचं म्हणा किंवा इतर सर्व पिकाचं, अगदी ग्रेप्समध्ये सगळ्याचं, डाळिंबीचं बघितलंच नव्हतं. त्यांना साहजिक आहे हे फोटो बघितल्यानंतर हे असं शक्य नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व काही शक्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली पेड कन्सल्टन्सी राहते आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी म्हणजे येऊन शेड्यूल घेऊन गेला तर चालतोय, ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईन फोटो व्हिडिओ पाठवून शेड्यूल घेऊ शकता. आणि शक्य झाल्यास आम्ही कॉल रिसीव्ह करू. कॉल रिसीव्ह होत नाही माझ्याकडून, बऱ्याच जणांच्या तक्रार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघतच असाल फोटो व्हिडिओ रोज ऑफिसला येणाऱ्यांची संख्या ही पाचशे ते हजारापर्यंत गेलेली आहे. म्हणजे सकाळी ऑफिस सुरू केलं तरी रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत ऑफिस, म्हणजे शेवटी कंटाळून शेवटी ऑफिस बंद करावं लागतं. मागच्या दोन दिवसाचे तुम्ही फोटो बघितले असतील, ऑफिसमध्येच रात्री एक वाजता शेतकरी झोपले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ऑफिस सुरू केलं, म्हणजे सकाळी ऑफिस सुरू केले. तर एवढी गर्दी भयान, त्याच्यामुळे कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही. शक्य झाल्यास आम्ही कॉल रिसीव्ह करू. आणि या कॉल रिसीव्ह न करणं किंवा पेड कन्सल्टन्सी आहे, ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी घेऊ शकता आणि ज्यांना या नियम व अटी मान्य आहेत त्यांनी आमच्याशी जोडू शकता आणि तुमचं उत्पन्न आहे त्यापेक्षा डबल करू शकता. धन्यवाद.